हे अत्यंत चुकीचं सुरू आहे. काल ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. झालेला हा प्रकार अत्यंत चुकीचा असून विधानसभा निवडणूक होईपर्यंत आपण फक्त विकासावर बोलायचं ठरवल्याचं दादा म्हणालेले आहेत. मग भलेही आपल्यावर टीका केली तरी आपण लक्ष देणार नाही असं देखील अजित पवारांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलंय.
हे जे काही चाललेलं आहे ते अतिशय चुकीचं चाललेलं आहे असं माझं मत आहे. मी ठाम ठरवलेलं आहे, जनसन्मान यात्रा सुरू केली तेव्हापासून, की आपण असेंब्लीचं मतदान होईपर्यंत फक्त विकासाचं बोलायचं, गरीब वर्गाला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनांच्याबद्दल बोलायचं, केलेल्या ज्या काही आम्ही कामं आहेत त्या कामांच्याबद्दल बोलायचं, उद्याच्या काळात आम्ही काय काम करायचं ठरवलं त्याच्याबद्दल बोलायचं.
दरम्यान.